नमस्कार सर्वांना. आज आपण तिखट पुरी पाहणार आहोत. ही पुरी तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा प्रवासामध्ये न्यायची असेल तर 2 ते 3 दिवस ही पुरी चांगली राहते. आता वाटण तयार करून घेऊया. एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा ओवा आणि 10-15 लसूण पाकळ्या हे पाणी घालून मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घ्यायचे आहे. एका मोठ्या परातीमध्ये तयार केलेले वाटण, चवीनुसार मीठ घालावे. एक छोटा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर आणि 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालावे. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे सर्व साहित्य हाताने मिक्स करून घ्यावे. आता पिठाचे प्रमाण पाहूया. 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी ज्वारीचे पीठ आणि पाऊण वाटी इतके डाळीचे पीठ घ्यायचे आहे आणि पुरीच्या पिठाप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेला गोळा 10 मिनिट तसाच झाकून ठेवावा, म्हणजे पीठ एकजीव होण्यास मदत होते. 10 मिनिटांनंतर छोटे छोटे गोळे करून तेल लावून पुऱ्या लाटून घ्याव्या. कढईमध्ये थोडेसे तेल घालावे आणि पुऱ्या छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. आणि तयार आहेत आपल्या तिखट पुऱ्या 3 दिवस टिकणाऱ्या. सेम चकलीसारख्या लागतात. नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.